नमस्कार प्रेक्षकांनो, सावल्याची जणू सावली मालिकेमध्ये काही गोष्टी आता खूप छान घडण्यात आलेल्या आहे. या सावलीच्या भावावर जे चोरीचा आळ झालेला असतो, फायनली यातून त्याची निर्दोष मुक्तता झालेली आहे. सावलीच्या आयडियाने, सोहम आणि सारंगच्या प्रयत्नाने या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहे आणि ऐश्वर्याचे चुकी या ठिकाणी पकडण्यात आलेली आहे. इनडायरेक्टली तो सुटते, परंतु ब्लेम या ऐश्वर्यावर सुद्धा येतो, कारण हा स्पेशल ऐश्वर्याचा खास माणूस आहे, त्यांनी हे पैसे चोरले असे सिद्ध करण्यात यश येताना दिसते. या ऐश्वर्याच्या गळ्याशी आल्याने ती त्याला मोहरासुद्धा करताना या ठिकाणी आपल्याला दिसते. तर प्रेक्षकांनो, या ठिकाणी मालिका तुम्हाला पाहायला मिळेल की इथे सगळा तिलोत्तमाच्या घरी राडा चालला असतो. ज्याने पैसे या ठिकाणी घेतले असते तो माणूस फायनली सापडलेला असतो आणि सगळं तिलोत्तमाच्या घरी या ठिकाणी खरं खोटं होत असतं. तेव्हा या ठिकाणी सारंग बोलतो, या सावलीच्या दादाने या ठिकाणी सखदेवने चोरी केलेली नाही आहे, या माणसाने चोरी केली आहे आणि सखदेव निर्दोष आहे. तेव्हा ती बोलते, तू चोरी केली का केली, कशामुळे केली, सगळ्या गोष्टीचं इथे होतं आणि ऐश्वर्यावर पूर्णपणे या सगळ्याचा ब्लेम आलेला असतो. तेव्हा या ठिकाणी ती आधीच ऐश्वर्या त्याला भेटली असते, तू काही कर, तुला मी सोडवेल. तेव्हा तो बोलतो, मी तुमच्यासाठी काही करेल आणि मग मला गरज होती म्हणून मी या ठिकाणी सगळ्यांनी केलं, पण जेव्हा मला चूक लक्षात आली ना तेव्हा मग खूप उशीर झालेला होता, पण माझी खूप मोठी चुकी झालेली. यानंतर तो बोलतो की सगळं काय परत नीट खरं सांग, नाहीतर तुला पोलिसांच्या ताब्यात देईल. तेव्हा या ठिकाणी तो परत सगळ्या गोष्टी ते सांगता दिसतो. तेव्हा तिलोत्तमा बोलते, तू गद्दार आहे, तुला लाज वाटत नाही का? आणि पोलिसांना घेऊन जा सुद्धा बोलते, हे असं माणसं आमच्या कामामध्ये नको आहे, चांगली शिक्षा करा, कडक करा. तिलाही या ठिकाणी कळलं की या ठिकाणी सखदेव निर्दोष आहे, ऐश्वर्याच्या चुकीमुळे आणि ऐश्वर्याच्या माणसांमुळे हे सगळं घडले. सखदेव निर्दोष आहे आणि दुसऱ्याने चोरी केली होती आणि सखदेव याच्यामध्ये अडकला होता, याचंही भान त्याला येताना तिलोत्तमाला या ठिकाणी ते आपल्याला दिसतंय. आणि या ठिकाणी दुसरं तुम्हाला पाहायला मिळेल की पोलीस वगैरे सगळं गेल्यानंतर ही ऐश्वर्या स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करते. ही अस्मिवर बोलते, प्रत्येक वेळेस ही बाई अडकते, आता पण भयानक अडकली. तेव्हा बोलते, या सगळ्या गोष्टी घडल्यानंतर ना माझ्याशी येऊन बोलायला पाहिजे होतं, माझ्या रूममध्ये पैसे सापडले अशा सगळ्या गोष्टी बोलले, पण मला का नाही सांगितलं तू आधी सोहम, तू डायरेक्ट पैशाचा इकडे तिकडे ह्यांना सांगितलं. तेव्हा तिलोत्तमा पण बोलते की तू बाहेरच्या माणसाला निर्दोष सिद्ध करण्यासाठी घरातल्यावर संशय घेतला, मला का नाही सांगितलं, आणि बरंच ते चिडताना सुद्धा दिसते. यानंतर तरीसुद्धा तिलोत्तमा बोलते, ऐश्वर्या ही सगळं तुझी चुकी आहे, जस्टिफाय करू नको, तुमच्या माणसामुळे या सगळ्या गोष्टी घडल्यात आणि आपण निर्दोष माणसाला दोष दिला. आणि इथे सावलीसुद्धा बोलते, आता तरी पटलं ना तुम्हाला की निर्दोष पूर्णपणे माझा सखदेव भाऊ आहे, त्याने पैसे चोरले नाही. तेव्हा तिलोत्तमा बोलते, आता सगळ्या गोष्टी ज्या काही समोर आल्या त्याच्यामुळे तर तो पूर्णपणे निर्दोष सिद्ध होतोय.
सांगायची गरज नाही. तेव्हा सावली खूपच खुश होताना या ठिकाणी इथं आपल्याला दिसते आपल्याला. आणि नंतर सारंगही बोलतो की ते सगळं निर्दोष आहे, उगाच आपल्याला दोष केले, त्याच्यामुळे या ठिकाणी आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. तर हे बोलते, हे बघ माझ्यासाठी एक काम करशील, मी डायरेक्टली करू शकत नाही, सगळं फोन कर आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने त्याची पूर्णपणे माफी माग की त्याची काही चुकी नव्हती आणि त्याचा पेमेंट वगैरे जो काही अडकला आहे, सगळ्या गोष्टी ज्या काय अडकले ना ते क्लिअर कर, आपली चुकी झाली आहे, आपल्या कंपनीच्या भलत्याच माणसामुळे या सगळ्या गोष्टी घडल्या आणि तो पूर्णपणे निर्दोष आहे. आणि या सगळ्या गोष्टी ते सारंगला सांगताना दिसते, हो मी हे सगळं करतो, तो टेन्शन नक्की घे आई, असं तर आईला आश्वासन सुद्धा देताना दिसतो. परंतु या सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतर मात्र इथे सावली खूप खुश होताना दिसते. फायनली त्याच्या भावावर जो चोरीचा आरोप ऐश्वर्याने सगळ्या गोष्टींनी लावला असतो आणि यासाठी त्याला कामावरून हाकलून सुद्धा दिला असतो, त्यातून त्याचे पूर्णपणे या ठिकाणी निर्दोष या ठिकाणी पूर्णपणे मुक्तता झाले नाही. आणि तिलोत्तमाने पण या सर्व गोष्टी ॲक्सेप्ट केल्याने आणि माफीचा फोन सारंगला करायला लावल्याने आता सखदेव पण टेन्शन फ्री या ठिकाणी फायनली होताना यापुढे आपल्याला दिसणार आहे. आणि मग या ठिकाणी दुसरीकडे या सगळ्या गोष्टी घडल्यानंतर ही सारंगला रूममध्ये सावली बोलत असते, तुम्हाला म्हटलं ना माझा सखदेव दादा पूर्णपणे निर्दोष आहे, तेव्हा हो तू जे बोलले करून दाखवलं, सगळं खरं पटते, सॉरी. आणि बरंच ते थोडंसं खूप छान पद्धती रोमॅन्टिक टाईप बोलताना सुद्धा हे दोघंही आपल्याला मैत्रीनुसार बाकी सगळ्या गोष्टी बोलताना दिसतात. आणि तेवढं तुम्हाला पाहायला मिळेल की इथे ऐश्वर्या सॉरी इथे अस्मी येताना दिसते, ह्या सगळ्यांचं बोलणं ऐकताना सुद्धा दिसते आणि ती या ठिकाणी प्रचंड जळताना सुद्धा दिसते की यांचं चाललंय काय. आणि याविषयी ऐश्वर्याला ती सांगायला सुद्धा जाते, ती आधीच भडकलेली असते, ती तोंडावर पडलेली असल्याने. आणि अस्मी पण याविषयी सावलीविषयी या दोघांच्या विषयी नात्याशी बोलत असताना दोघेही प्रचंड भडकलेले या ठिकाणी इथे आपल्याला दिसत आहे. दुसरीकडे या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की इथे हा सारंग स्वतः या ठिकाणी सखदेवला फोन करतो आणि बोला ना तुम्ही मला कसा काय फोन केला, काही काम आहे का? त्या हो तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. ते चोरीचं प्रकरण वगैरे तुम्हाला माहिती आहे ना 5 लाखाचं? हो हो माहिती आहे, तर तुम्ही टेन्शन घेऊ नका, चोर पकडला गेला आहे, कंपनीतल्या भलत्याच एका माणसाने या ठिकाणी चोरी केला आहे आणि तो माणूस पूर्णपणे सापडला आहे आणि त्याने त्याचा गुन्हा कबूल केला आहे आणि तुम्ही पूर्णपणे निर्दोष आहे, तुम्ही या तुमची या सगळ्यामध्ये काहीच चुकी नाही, हे सगळं सिद्ध झाले, त्याच्यामुळे आम्ही सगळं तुमचे माफी मागायला फोन केला आहे आणि तुमचा जो काही पेमेंट वगैरे अडकला आहे तो तुम्हाला वेळेवर दिला जाईल असं सुद्धा तो आश्वासन देताना या ठिकाणी सारंग सखदेवला दिसतो. हे सगळं ऐकून या सखदेवच्या डोक्यावरचं जे काही ओझं आहे, आरोपाचं ओझं, ते पूर्णपणे हलकं होताना दिसते. तो पण खूप खुश होताना दिसते. मला माहिती आहे विठुराया माझ्या पाठीशी आहे, सगळं काही नीट करेल, काही चुकीचं करणार नाही आणि सगळं काही खूप चांगलं झालं, thank you Sarang sir असं सुद्धा तो धन्यवाद या ठिकाणी बोलताना दिसतो. आणि मग सावली पण सारंगने फोन केल्यानंतर खूप खुश होताना या ठिकाणी आपल्याला इथे दिसतंय. आणि सक्रियच्या डोक्याचं खूप मोठं ओझं एवढे दिवस त्याने घेतलं असतं, त्यातूनही तो हलका होतो आणि तो पण खूप खुश होताना या ठिकाणी इथे आपल्याला दिसत आहे. आणि इथे दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की इथे भैरवीच्या घरात तारा खूप टेन्शनमध्ये असते. तिच्या मनाविरुद्ध या ठिकाणी लग्न ठरलं असतं, परंतु आईच्या विरुद्ध ती जाणार नसते आणि मुलाकडचे कुटुंब येणार असतात. साखरपुडा असतो का काय बोलणे असतं ते काही एवढं प्रत्यक्ष आहे दाखवण्यात आलं नाही आहे. तर ही भैरव वाटच बघत असते, तारा पण आतमध्ये असते आणि ते नाचगाणं करत गाण्याच्या डीजेच्या तालावर स्वतः येताना सुद्धा दिसत. आमची सुनबाई कुठे आहे? अजून आली नाही, तेव्हा आहे ना, तुम्ही बसा. आणि ही ताराला बोलताना दिसते आणि तारासुद्धा येताना दिसते. तेव्हा त्या पोराचा भाऊ बोलतो, बघितलं का किती छानपैकी जोडी जमते. तेव्हा ही पोरगा मासूळ बोलतात, आता मासूळ नाही, ते आपल्या घरची लक्ष्मी सुनबाई आहे असं तिला बोलायचं नाही. आणि ताराचं तोंड वाकडं होताना दिसते, तर तिचाही नाईलाज असतो. आईच्या शब्दापुढं तिला काहीच करता येत नाही. आणि दुसरीकडे मात्र सोहम इथे तुम्हाला खूप टेन्शनमध्ये येताना दिसते. ताराच्या लग्नाविषयी जे काही त्याला कळलं तेव्हा तर तो खूप टेन्शनमध्ये येताना दिसतोय आणि खूप धक्कासुद्धा त्याला दिसतोय. त्याला कळतही नाही काय करावं. बबलूसुद्धा येतो आणि या विषयावर त्याला समजूत वगैरे घालताना सुद्धा इथे आपल्याला दिसतोय. आणि समजूत घातल्यानंतर सावलीसुद्धा येते, सावलीसुद्धा धीर वगैरे देते आणि बोलते या सगळ्या गोष्टीचा एकच उपाय आहे की तुम्ही आईंना सगळं गोष्टी खरं खरं सांगा, तरच आपल्याला काहीतरी याच्यापुढे करता येईल, नाही तर खूप अवघड आहे. आणि मग ठीक आहे मी प्रयत्न करतो, प्रयत्न नाही तुम्हाला करावंच लागेल असं सुद्धा सावली बोलताना दिसते. ठीक आहे मी बघून घेतो असं बोलून तो खूप हिंमत करून या ठिकाणी तिलोत्तमाला भेटायला या ठिकाणी जाताना आपल्याला दिसतात. आणि तिलोत्तमाला सगळं सांगतो की माझं एका मुलावर खूप प्रेम आहे, तेव्हा ती खूप भडकताना सुरुवातीला दिसते, कोण मुलगी आहे काय आहे. त्यानंतर तो जेव्हा ताराचं नाव घेतो तेव्हा मात्र या ठिकाणी ती खूप खुश होताना दिसते, कारण या भैरवीचा आणि तिलोत्तमाची खूप जुनी मैत्री असते आणि तिचं कुटुंब पण खूप छान असतं आणि तारा पण खूप चांगली मुलगी असते. त्याच्यामुळं खरंच सोहम मी खूप खुश आहे, तुझी चॉईस खूप चांगली आहे, नक्कीच आपण तुझ्या लग्नाचा तारासोबत विचार करूया असं बोलताना या ठिकाणी तिलोत्तमा त्याला इथे आपल्याला दिसत आहे इकडे खूप. आणि यानंतर मग फायनली तिलोत्तमाने हे त्यांचं नातं जे काही आहे ते पूर्णपणे ॲक्सेप्ट केलेलं आहे आणि मी पूर्णपणे तुला सपोर्ट करेल, या लग्नाविषयी मी स्वतः भैरवीला बोलेल, त्यांच्या आपण घरी जाऊ, ताराचं मागणं टाकू असं आश्वासन या ठिकाणी तिलोत्तमाला सोहमला दिल्याने सोहम या ठिकाणी खूपच खुश आणि हॅप्पी असताना दिसतो. आणि या सगळ्या गोष्टी सावलीच्या माध्यमातून झाल्यात असं तिलोत्तमाला कळतं, पण ती शांत बसते आणि हे सगळं ऐकल्यानंतर ती खूपच खुश या ठिकाणी आनंदामध्ये आपल्याला दिसते. आणि या सगळ्या गोष्टी अमृता असताना अमृताला भेटायला जाते आणि अमृताला सांगते की आज मी खूप खुश आहे, खुश आहे. फायनली सोहमचं प्रेम जिंकलं, तिलोत्तमाने त्यांच्या प्रेमाला कबूल दिले आणि लवकरच आता या दोघांचं लग्न होईल असं बोलताना या ठिकाणी आपल्याला दिसतंय. परंतु यांना माहीतच नाही की तिच्यात या ताराचं पुढं लग्न ठरवण्यात आलं आहे. या भैरवीचा नाईलाज असतो, कारण जर लग्न ठरवलं नाही तर त्यांचं जे काही गाण्याचं सत्य आहे ते तो माणूस सगळं सांगणार असतो. तो पूर्णपणे या ठिकाणी यांना ब्लॅकमेल करतो. त्याच्यामुळे नाईलाजाने भैरवीने या लग्नाला होकार दिला असतो. ताराचा या सगळ्या गोष्टीसाठी बळी देण्यात आलेला असतो. त्याच्यामुळे आता पाहू मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये या सगळ्या गोष्टीमध्ये नवनवीन काय ट्विस्ट पाहायला मिळत आहेत. अशाच मालिकेचे नवनवीन प्रोमो रिव्ह्यू आणि नवनवीन अपडेट जर तुम्हाला पाहिजे असेल तर माझ्या या Marathi Malika lover चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करून ठेवू शकता.